नंतर आपण चर्चेकडे वळूयात आणि अर्थातच क्रिकेटच्या सामन्याच्या अनुषंगाने आपण चर्चा करणारच आहोत, पण तत्पूर्वी आपण आजच्या सगळ्यात महत्त्वाच्या विषयावरती सुरुवात करणार आहोत या चर्चेला आणि त्यासाठी आपल्या सोबत आहेत ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे, congress प्रवक्ते सचिन सावंत, शिवसेनेचे प्रवक्ते राजू वाघमारे आणि भाजपचे maharashtra माध्यम प्रमुख नवनाथ बन. तर आपण सुरुवातीलाच जाणार आहोत सुषमाताईंकडे. सुषमा अंधारे यांच्याकडे माझा अर्थातच पहिला प्रश्न आहे की आज बाळा नांदगावकरांनी ज्या पद्धतीचं मत मांडलेलं आहे दोन्ही ठाकरेंच्या युतीबद्दल, त्यावरचा माझा पहिला प्रश्न आहे. सुषमाताई, त्यांनी जे मत मांडलेलं आहे की वेळ पडली तर महाविकास आघाडीतनं uddhav thackeray बाहेर पडतील का, यावरती सुद्धा त्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि राज ठाकरेंच्या महाविकास आघाडीतल्या समावेशाबद्दल पण त्यांनी एक प्रतिक्रिया दिली आहे, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
नाही, बाळा नांदगावकर हे ज्येष्ठ नेते आहेत, मात्र त्यांची काय प्रतिक्रिया आलेली आहे ते मी अजिबात ऐकलेली नाही. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की congress, shiv sena किंवा राष्ट्रवादी congress शरदचंद्रजी पवार साहेब हे तीनही पक्ष एका विजनरी मुद्द्यावर एकत्रित आलेले पक्ष आहेत. तीनही पक्षांचे ज्येष्ठ नेते आपापसात चर्चा करतील, बोलतील. मुळात ज्या गोष्टींना अजून कदाचित खूप अवकाश आहे आणि ज्याच्यावर काँग्रेसकडून किंवा आमच्याकडून कुठलीही अधिकृत अशी कोणतीही घोषणा झालेली नाही, त्यावर सूत्रांच्या आधारे किंवा कुणीतरी सांगते म्हणून बातम्या आणि त्याच्यावर मी व्यक्त व्हावं असं मला अजिबात वाटत नाही. मला असं वाटतं की यथावकाश जेव्हा ती वेळ येईल आणि जेव्हा काही परिस्थिती उद्भवेल.
नाही, पण ताई मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, आज बाळा नांदगावकर म्हणालेले आहेत की विचारसरणी वेगळी आहे, महाविकास आघाडीमध्ये जायचं असेल तर त्या दृष्टीने, म्हणजेच बेसिकली काँग्रेसच्या पेक्षा विचारसरणी वेगळी आहे अशा पद्धतीचं त्यांनी सूचक वक्तव्य केलंय.
एक लक्षात घ्या, विचारसरणी वेगळी आहे असं म्हणणं वेगळं आणि लगेचच बाहेर पडतायत असं म्हणणं वेगळं. दुसरी गोष्ट अशी की कोण म्हटलं की congress आणि शिवसेनेची विचारसरणी वेगळीच आहे ना, पण शिवसेने जेव्हा मी प्रवेश केला तेव्हा माझी तरी विचारसरणी ती काय, माझी विचारसरणी पण अतिशय वेगळी होती. मात्र तरीही वेगवेगळ्या विचारसरणीची माणसं, किंबहुना इकडे तृणमूल काँग्रेसचे अजून काही वेगळे मुद्दे असू शकतात, आपचे अजून काही वेगळे मुद्दे असू शकतात, पण ही सगळी माणसं एकत्रित येतात ती एका किमान समान कार्यक्रमावर की भाजपाचा रोज चाललेला भ्रष्टाचार, भाजपाचं म्हणजे देवाभाऊच्या ऐवजी दिखावा भाऊ आणि त्या सगळ्या जाहिराती आणि या सगळ्या
बरं सुषमाताई, पुन्हा एकदा तुमच्याकडे परत येते, पण हा प्रश्न घेऊन मी आता सचिन सावंत यांच्याकडे पण जाणार आहे की जेव्हा शिवसेनेला बरोबर घ्यायची वेळ आलेली होती तेव्हा ज्या पद्धतीने हायकमांड पर्यंत आपल्याला कन्व्हिन्स करायला, सुषमाताई बोला, तुम्ही बोला.
पूर्ण तरी करू सुद्धा ताई उत्तर.
हा, म्हटलं दहा सेकंदासाठी की भाजपाचा भ्रष्टाचार, भाजपाची एकेकाळी ज्यांना congress मुक्त भारत पाहिजे होता ते आता congress युक्त भाजपा घेऊन बसलेले आहेत. अशा सगळ्या लोकांना जर आता भिडायचं असेल तर सगळ्यांनी एका किमान समान प्रोग्रामवर एकत्रित आलं पाहिजे, यावर आमच्या सगळ्यांचं एकमत आहे. मला वाटतं दिल्लीमध्ये सन्मान्य पक्षप्रमुख आणि काँग्रेसचे नेते सन्माननीय राहुलजी यांच्यामध्ये सुद्धा या संबंधाने निश्चितपणे चर्चा झालेली असेल. त्यामुळे आता कुठल्याही गोष्टीवरून स्वतःवरून स्वर्ग गाठायची गरज नाही.